आणि आजची सर्वात मोठी बातमी, स्वाभिमानी शेतकरी संघटनेला अखेर आले यश. प्रशासकीय अधिकाऱ्यांनी पंढरपूर तालुक्यातील उपोषणकर्त्यांची घेतली भेट, मागण्या झाल्या मान्य. जवळपास गेल्या 6 दिवसापासून सुरू असलेल्या स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे पंढरपूर तालुक्यातील पटवर्धन कुरोली येथे पटवर्धन कुरोली ते पेहे रस्त्यासाठी आमरण उपोषण सुरू होते. आज अखेर प्रशासनाने प्रत्यक्षात काम सुरू करून या उपोषणाची सांगता केली. यावेळी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हा संघटक शहाजहानभाई शेख तसेच उपोषणकर्ते कांतीलाल नाईक नवरे, जिल्हा कार्यकारिणी सदस्य स्वाभिमानी शेतकरी संघटना सोलापूर रामदास मोरे तसेच स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे दशरथ जवळेकर उपोषणाची सांगता करण्यासाठी प्रणव मालक परिचारक दिनकर भाऊ नाईक नवरे, प्रशासकीय अधिकारी पटवर्धन कुरोली पंच व पंचक्रोशीतील सर्व शेतकरी बांधव उपस्थित होते.
भयावरी भयावरी जावा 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 उठू द्या भाऊ, इकडे तोंड करा. हां हां हां, लावा त्यांच्या तोंडाला.